नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जी लहान मुलांना पण आवडेलच आवडेल, पण मोठी पण तेवढ्याच आवडीने खाते. तर चला आपण त्या रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मी सर्वात आधी मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ थोडी थोडी घेऊन कुकरमधून शिजवून घेतलेली आहे. ही पहा. तर आपण ज्याप्रमाणे वरण बनवतो किंवा गोड डाळ बनवतो त्याप्रमाणे सर्वात आधी डाळ बनवून घ्यायची. तर मी एका टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तर तेल आपलं मोस्टली गरम झालेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकते. हे पहा, आपली मोहरी तडतडली आहे. आता जिरं, कढीपत्ता आणि हे लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण. जसं आपण वरण बनवायला टाकतो त्याप्रमाणेच टाकायचं. आणि याच्यामध्ये या हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या. आधी आपण हे वरण फोडणी देऊन घ्यायचं. हे मी मिरची टाकून करत आहे, काही जण थोडंसं लाल तिखट टाकून पण करतात, तसंही हे छान होतं. आपला मसाला भाजत आलेला आहे. आणि ते थोडंसं मी जिरा धना पावडर आणि हळद टाकते. आणि आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली मी डाळ टाकणार आहे. डाळ चांगली शिजल्यावरती ते आपण टोपातच असं जरा जरी असं पळीने केलं तर ते लगेच अशी मॅश होते, बारीक होते. पहा, मस्त अशी डाळ आपली बारीक झालेली आहे. पाणी टाकते मी आता याच्यामध्ये. हे पातळ करून घ्यायचं एकदम असं. हे पहा, याला एवढ्या प्रमाणात असं पातळ केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते.
आता हे आपलं वरण उकळतंय तोपर्यंत आपण इकडे जे मी बोलले तुम्हाला नवीन रेसिपी करून दाखवते. हे पहा, मी गव्हाचं पीठ आपलं रेग्युलर चपातीचं असं छान मळून घेतलेलं आहे. याचे तीन गोळे केलेले आहेत. तर मी दाखवते तुम्हाला आपल्याला पुढे काय करायचं आहे ते. मस्त असं लाटून घ्यायचं. आपण चपाती बनवतो त्या प्रकारे हे लाटून घ्यायचं. तोपर्यंत आपलं वरण तिकडे मस्त उकळत आहे. तुम्ही विचारात पडला असाल, या तर चपातीसारखं चपाती बनवून घेतायत, मग कसली रेसिपी? तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल की मी काय बनवते ते. खूप सुंदर आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे ही आणि करायला पण अगदी सोपी. डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. हे पहा, सॉरी, हे बघा, जास्त पातळ पण नाही लाटायचं आणि जास्त जाड पण नाही, या प्रमाणात लाटायचं. आता आपली डाळ तिकडे उकळतीये तोपर्यंत याच्या असे ना आपण शंकरपाळ्याला किंवा कापण्याला असे जे लाईन मारून घेतो ना, अशा पट्ट्या करून तसे करून घ्यायचे. मोस्टली लहानच करायचं, कारण की हे शिजल्यावरती ना खूप, कारण आपल्याला याचे असे तुकडे करून टाकायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे मी असे पातळ स्लाइड्स करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आता आपण वरण उकळलं का आपण पाहूया. चला, हे पहा मित्रांनो, आपली डाळ आता छान अशी उकळलेली आहे. तर आपण जे हे गव्हाच्या पिठाचे चपातीसारखे लाटून हे स्लाइड्स केलेले आहेत, हे तोडून याच्यात असे छोटे छोटे त्याचे असे तुकडे करायचे, हातानेच करायचे आणि या उकळत्या डाळीमध्ये सोडून द्यायचे. हे पहा, असे छोटे करायचे, जास्त मोठे नाहीत करायचे.
आता काही जणांनी जर का माहीत असेल तर त्यांच्या लक्षात आलं असेल मी हे काय बनवते ते. म्हणजे नवीन आहेत त्यांना सांगते मी हे काय बनवते ते. हे मस्त असं या डाळीमध्ये शिजवून घ्यायचं. असं सर्व काप मी असे तोडून तोडून टाकणार आहे. म्हणजे जेवढ्या प्रमाणात आता तुम्ही बोलाल की एकाच चपातीचे का, तर नाही, एका चपातीचे नाही. जोपर्यंत आपल्याला ही मीडियम घट्ट, जास्त पण घट्ट नाही करायची, मीडियम घट्ट किंवा नॉर्मल घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे काप याच्यात टाकत राहायचं. कारण की थोडंसं तरी असं पातळ हे राहिलं पाहिजे शिजल्यावरती, कारण की हे गव्हाचं पीठ आहे, हे पाणी लवकर शोषून घेतं. त्यासाठी आपण हे थोडंसं पातळच ठेवायचं आणि हे पातळ असेल ना थोडंसं तरच खायला पण छान लागतं. आता हे जे काप आहेत ना हे ह्या डाळीमध्ये छान असे शिजवून घ्यायचे. आता जसं लागतील तसं मी आणखीन एक चपाती करून त्याचे पण मी काप असे टाकून घेणार आहे. ॲक्च्युली मी चपाती नाही म्हणायला पाहिजे, नाहीतर काही जण चपातीच टाकतील. तर कणकेचा गोळा लाटून त्याचे असे काप करायचे आणि ते याच्यामध्ये सोडून द्यायचे आणि मस्त असं पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं. पण जोपर्यंत डाळीला उकळी येत नाही तोपर्यंत हे त्याच्यामध्ये सोडायचं नाही. डाळीला उकळी आल्यावरतीच हे त्याच्यामध्ये सोडायचं, नाहीतर तुम्ही आधी सोडले तर हे खालती त्याचा घट्ट असा गोळा बनेल आणि वेगळंच काहीतरी होऊन जाईल. त्यामुळं उकळी आल्यावरतीच हे सोडायचं, हे फक्त लक्षात ठेवा, महत्त्वाची टीप. असं मग मस्त हे काप याच्यामध्ये गुटरगू गुटरगू करत शिजतात. हे पहा मित्रांनो, हे मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे बघा चिकटलेलं नाही आहे. आणि हे बघा वेगवेगळ्या आपल्या ह्या झालेल्या आहेत चकोल्या, यांना चकोल्या म्हणतात या तुकड्यांना. हे बघा मस्त अशा वेगवेगळ्या झालेल्या आहेत, एकमेकींना अजिबात अशा चिपकलेल्या नाही आहेत. तर आता आपण याच्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर टाकूया.
तर आता आपली रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. आता मी हे काढून घेते. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा गरमागरम चकोल्या रेडी झालेल्या आहेत. तर या आपण अशा चमच्यानी मस्त अशा खायच्या आहेत आणि खाऊन टेस्ट करून सांगा या कशा झालेल्या आहेत. खरं तर या खूप अप्रतिम झालेल्या आहेत, पण तुम्ही आशा करते या तुम्हाला पण आवडतील. तर तुम्ही एकदा ही अशी रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.